नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला बघा या साडीतल्या कपड्यापासून लांब बाहीवर कशा पद्धतीने डिझाईन करायचं आहे ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हा ब्लाऊज चंद्रकोर पैठणीवरच्या साडीवरचा आहे. तर त्या साडीमध्ये असे जागी जागी चंद्र आहेत. तर हा ब्लाऊज प्लेन आहे, तर याच्यावर चंद्र वगैरे काहीच नाही. तर हा एकदम प्लेन ब्लाऊज आहे. तर त्यांनी हा नेसत्या पदराकडला बघा एवढा कपडा काढून मला बाहीवर डिझाईन करायला सांगितले आहे. तर ही डिझाईन कशी करायची आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तरच तुम्हाला ही बाही डिझाईन कशी झाली आहे समजेल. तर हा अस्तर घेतलेला आहे मी. तर चला मग बाहीचे माप टाकूया. बाही लांबी आहे 10 इंच, त्यात 1 इंच जास्त घ्यायचं आहे, तर 11 इंचाची ही बाही आहे. आता इथं बाहीची घडी टाकायची आहे, बाही रुंदी. तर बाही घडी घेतलेली आहे मी 8 इंच. बघा 8 इंचावर बाहीच्या रुंदीचं माप टाकलेलं आहे आणि हे जे आहे ते बाहीची लांबी आहे आणि ही वरची बाजू आहे ती बंद बाजू आहे आणि ही खालच्या साईडची जी आहे ती खुली बाजू आहे बघा. तर अशा पद्धतीने मी इथं बाहीची घडी घातलेली आहे आणि इथंच माप टाकायचे आहे. तर बाही लांबी 10 इंच आहे, त्यात 1 इंच जास्त घेतलेला आहे. बाही घडी आहे 8 इंच. तर आता इथं बघायचं आहे आपल्याला दंडघेराचं माप टाकायचं आहे. दंडघेर आहे 5 इंच, त्यात 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. 2 इंच शिलाई मार्जिनसाठी घेतलेलं आहे. तर इथं काय करायचं आहे, खालच्या साईडला कमी करायचं आहे 3 इंच. 3 इंच असं कमी केलेलं आहे इथं आणि इथून वरी घ्यायचं आहे 1.5 इंच. 1.5 इंच घेऊन इथं बाहीला आकार द्यायचा आहे. तर वरच्या साईडनी 1 इंच घ्यायचा आहे. व्यवस्थित बघायचं आहे घडी व्यवस्थित आहे की नाही हे चेक करायचं आहे. घडी व्यवस्थित नसेल तर त्याला बरोबर करून घ्यायचं आहे आणि मग बाहीवर माप टाकून बाही कट करून घ्यायची आहे. तर इथं वरच्या साईडला मी 1 इंच घेतलेला आहे. तर या 1 इंचापासून असा बाहीला आकार द्यायचा आहे. तर मी इथं मागचाच आकार देणार आहे बाहीला. बघा असा अगोदर मागचा आकार देऊन घेणार आहे.
तर हे आहे तर ब्लाऊजची फिटिंग येणार आहे आणि हे जे अंतर आहे हे शिलाई मार्जिनसाठी राहणार आहे. तर एवढी इथं शिलाई मार्जिन येणार आहे. तर ही बाही कट करून दाखवते. तर बघा अशा पद्धतीने बाही कट करून घ्यायची आहे. तर तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने बाही कशी शिवायची आहे ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथं बाहीला कट द्यायचा आहे, सेंटरला असा कट देऊन घेतलेला आहे. तर ही बाही इथं अशी तयार होणार आहे बघा. बघा अशी ही बाही इथं कट करून तयार झालेली आहे. बाहीला डिझाईन करण्यासाठी माप टाकायचे आहेत. तर अशी इथं बाही तयार झालेली आहे. तर इथं अस्तरवर बाही कट करून झाल्याच्या नंतर आता मेन फॅब्रिकवर बाही कट करून घ्यायची आहे. तर मी आणखीन ब्लाऊज कट केलेला नाही, तर अगोदर इथं बाहीच कट करून घेऊन तर याचा व्हिडिओ बनवत आहे बघा. तर अशा पद्धतीने हा ब्लाऊज पीस इथं घडी टाकून घेतलेला आहे. तर याला आता इथं कट करून घ्यायचा आहे. तर मी एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला या बाही डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. तर कोणालाही जमेल अशी साधी आणि सोपी बाही डिझाईन आहे. तर दुसऱ्याच्या अंगात बघितल्यानंतर आपल्याला वाटतं की अशी बाही डिझाईन मलाही शिवता यावं, तर तुम्हालाही अशी बाही डिझाईन शिवता येणार आहे. व्हिडिओ जर काळजीपूर्वक बघितला तर. तर ही इथं मेन फॅब्रिकवर बाही कट करून झालेली आहे. तर अशा पद्धतीने बाही कट करून झाल्याच्या नंतर आता इथं काय करायचं आहे, डिझाईनसाठी अस्तरवर माप टाकायचं आहे. तर इथं काय करायचं आहे बघा, मी 4 इंच लांबी घेणार आहे. 4 इंच लांबीला घेतलेला आहे बघा, आणि रुंदी घेणार आहे 2.5 इंच आणि असा एक त्रिकोण तयार करणार आहे इथं बघा. असा एक त्रिकोण तयार केलेला आहे. लांबी घेतलेली आहे 4 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 2.5 इंच याची. इथं बघा, इथं बाहीची डिझाईन तयार होणार आहे. तर या ठिकाणी मी लांबी घेतलेली आहे इथंपर्यंत 4 इंच आणि इथून इथंपर्यंत हे 2.5 इंच अंतर घेतलेलं आहे आणि असा एक त्रिकोण तयार करून घ्यायचा आहे बघा. तर याला इथं कट करायचं आहे आता. तर अशा पद्धतीने हा त्रिकोण कट करून घ्यायचा आहे. इथं बाही कशी होणार आहे बघा.
बघा, तर असा मी इथं त्रिकोण कट करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, मेन फॅब्रिक खाली ठेवायचं आहे, तेही सव्वाशी ठेवायचं आहे. खालची साईड ही उलट बाजू आहे, खालची उलट बाजू आहे आणि वरची सव्वाशी बाजू आहे. तर त्यावर हे अस्तर ठेवायचं आहे बाहीचं कट केलेलं. आणि इथून कुठं शिवायचं आहे बघा, याला आता फक्त या ठिकाणी इथंच एवढं शिवून घ्यायचं आहे. तर अगोदर मी इथून शिवून घेणार आहे बाहीला. बघा, समोरच्या बाजूने शिवून घ्यायचं आहे. तर इथं मी अर्धा इंचावर शिलाई देत आहे. तर तुम्हाला मी इथं बाही डायरेक्ट शिवून दाखवत आहे. तर या व्हिडिओमध्ये मी वाईज ओव्हर केलेला नाही, तर जशास तसं शिवून दाखवत आहे. बघा, मी असं शिवून दाखवल्याने तुम्हाला ही बाही डिझाईन कशी शिवली ते लवकर लक्षात येईल, यासाठी मी असं डायरेक्ट इथं मशीनवर शिवून दाखवत आहे. बघा, समोरच्या बाजूने मी अर्धा इंचावर टीप टाकलेली आहे इथं. तर इथं काय करायचं आहे, इथं बरोबर याच्या साईडनेही इथं शिवून घ्यायचं आहे. बघा, तर इथं शिवत असताना मी थोडंसं एक पाव इंच अंतर इथं शिवणामध्ये घेतलेलं आहे. जिथं खाली टोक आलेला आहे तिथं असं सुई खाली ठेवायची आहे. बघा, याचा टोक कुठं आहे तिथं सुई खाली सरळ ठेवायची आहे आणि इकडं परत वळवून घ्यायचं आहे आणि सरळमध्ये शिवून घ्यायचं आहे. तर ही अशी इथं बाही शिवून बघा असं तयार केलेली आहे. तर याला आता सव्वाशी कसं करायचं आहे आणि कपडा कुठून कट करायचा आहे, तर हा जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. तुम्ही आता म्हणाल की हे अस्तर आहे, अस्तर वेगळं आणि ब्लाऊज पीस वेगळा आहे. तर हे अस्तर माझं नाही, तर हे अस्तर कस्टमरने दिलेलं आहे. तर बघा, ज्यांच्या त्यांच्या मर्जीचा प्रश्न आहे, हे अस्तर कोणतं लावायचं काय नाही, तर त्यांनी राहू द्या हेच अस्तर म्हणून आणून दिलेलं आहे. याला आता इथं कट द्यायचे आहेत जवळजवळ आणि जिथं खाली त्रिकोण आलेला आहे तिथं पण कट करून घ्यायचं आहे. असं कट केल्याने इथला कपडा हा लवकर पलटी होईल आणि इथं चुन्या वगैरे काहीच पडणार नाहीत. तर याला इथं आता सरळ करून घ्यायचं आहे. बघा, तर मी अशा पद्धतीने ही बाही सव्वाशी करून घेतलेली आहे.
बघा अशी सव्वाशे झालेली आहे बाही ही इथं. तर इथं अगोदर वरच्या साईडने मी शिवून घेणार आहे. तर वरी शिवत असताना इथून शिवायचं नाही, फक्त इथलं एवढं जे अंतर आहे हे एवढं शिवून घ्यायचं आहे आणि हे जे आहे ते पुन्हा साईडने अस्तर जोडते वेळी शिवून घ्यायचं आहे. तर जेवढा इथला कपडा कट केलेला आहे तेवढंच अंतर इथं शिवून घ्यायचं आहे. तर मी बारीक बारीक गोष्टीकडे लक्ष देऊन तुम्हाला समजावून सांगत आहे, जेणेकरून तुम्हालाही ही बाही डिझाईन लवकर शिवता यावे म्हणून. तर आता बघायला गेलं तर या बाही डिझाईनची फॅशन सध्या चालूच आहे. तर इथं एवढंच मी शिवून घेतलेलं आहे. तर आता समोरच्या साईडने शिवून घ्यायचं आहे. इथं याच्यावर एक दाब टीप द्यायची आहे. बघा व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, तुम्हाला जिथं समजायला नाही तिथं रिपीट बघत जावा. जेवढ्या तुम्हाला जिथं समजायला नाही तिथला भाग रिपीट बघत जा, म्हणजे तुम्हाला लवकर समजून जाईल. तर खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने ही बाही डिझाईन शिवून दाखवत आहे. तर आता इथं समोरचा आणि हा वरचा भाग शिवून झालेला आहे. तर साईडने इथं हे अस्तर शिवून घ्यायचं आहे आणि इथंपर्यंत शिवत यायचं आहे. बघा अशा पद्धतीने इथं मी साईडने बाहीला अस्तर जोडून घेत आहे. आणि तुम्हाला जर अशी बाही डिझाईन शिवते वेळेस काही जर अडचण आली तर विचारत चला. तर इथंपर्यंत ही शिवून झालेलं आहे. तर आता दुसऱ्या साईडनेही सेम त्याच पद्धतीने व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. तर इथंपर्यंत मी ही बाही शिवून तयार केलेली आहे. तर साईडने उरलेला कपडा हा कट करून घ्यायचा आहे. बघा असा मी कपडा कट करून घेतलेला आहे इथं उरलेला. तर आता याच्यामध्ये डिझाईन करायची आहे. तर ही डिझाईन साडीतल्या कपड्यापासून करायची आहे. तर हा या साडीतल्या कपड्यापासून आता इथं डिझाईन तयार करायची आहे. तर बघा मी साडीतला कपडा किती काढलेला आहे.
तर इथं वरच्या साईडला थोडंसं अंतर हे फिकं फिकं आहे. तर ही पूर्णच तुम्हाला रुंदीला कपडा किती काढलेला आहे बघा, 7.5 इंच आहे, पण वरच्या बाजूला एका साईडला इथं थोडासा ह्याचे धागे दोरे निघालेले आहेत. तर हे अंतर भरलेलं आहे इथं 7.25 इंच. तर आता याची लांबी किती घ्यायची आहे बघा. तर दोन्हीही काठ इथं बरोबर ठेवायचे आहे आणि कपडा कुठून इथं बरोबर आहे तिथंपर्यंत बघायचा आहे आणि सेंटरमधून कट करून घ्यायचा आहे याला. तर हा कपडा सेंटरमधून कट करून घेतलेला आहे आणि हा जो काठ आहे तो साईडला काढायचा आहे. एका साईडला छोटा काठ आहे आणि एका साईडला मोठा काठ आहे. मोठा काठ असलेला तो बाहीला आलेला आहे आणि हा छोटा जो आहे तो बॅक साईडला जाणार आहे. तर याला आता काय करायचं आहे बघा, याचा सेंटर काढायचा आहे आणि या सेंटरला बरोबर दोन्ही साईडला कट देऊन घ्यायचे आहेत. दोन्ही साईडला मी कट देऊन घेतलेले आहेत. तर आता बघा इथं किती अंतर आहे आपलं दोन्ही साईडला, 9 इंच अंतर आहे. तर 9 इंचामध्ये किती प्लेट पडणार आहेत बघा. तर इथं 1.5-1.5 इंचावर मी प्लेट टाकणार आहे. 1.5-1.5 इंच अंतर घेऊन इथं असे खडूने आखून घ्यायचं आहे. तर एवढं तर अंतर आपल्याला साईडला ठेवायचं आहे. तर या साईडला पण 1.5-1.5 इंच अंतरावरच असे आखून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने इथं मी हे आखून घेतलेलं आहे. पुन्हा हे प्लेट इकडेही व्यवस्थित यावं यासाठी इथं एक मी असे टिका करून घेतलेले आहेत. वरचा आणि खालचा अंतर सेमच यावं यासाठी. तर या साईडला मी असे प्लेट टाकणार आहे बघा अशा पद्धतीने. तर हा दुसरा प्लेट यावरच ठेवायचा आहे आणि वरचा कपडा असा व्यवस्थित ठेवायचा आहे. तर 4-4 प्लेट इथं घेणार आहे मी. बघा साईडने एवढा तर कपडा उरलाच पाहिजे. तर अशा पद्धतीने इथं मी हे प्लेट टाकून घेतलेले आहेत. तर याला इथं बरोबर शिवून घ्यायचं आहे. बघा एक साईडचं शिवून झालेलं आहे. तर आता दुसऱ्या साईडला, या साईडला पण बरोबर असे प्लेट टाकायचे आहेत. प्लेट व्यवस्थित टाकलं तरच बाहीला डिझाईन ही व्यवस्थित होणार आहे. प्लेट चुकले तर डिझाईन इथली चुकेल.
तर बघा असे व्यवस्थित प्लेट मी इथं टाकून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने प्लेट टाकून घ्यायचे आहेत. प्लेट जर व्यवस्थित आले तर ही डिझाईन ही व्यवस्थित होते. जर प्लेटच व्यवस्थित नाही आले तर डिझाईन छान होणार नाही. तर हे प्लेटही यावरच ठेवायचं आहे आणि इथं थोडंसं खालच्या साईडला शिवून घ्यायचं आहे. बघा आता इथंपर्यंत शिवून झालेलं आहे. तर इकडच्या साईडला काय करायचं आहे, तर हे प्लेट व्यवस्थित इकडं असे ठेवायचे आहेत. तर या पद्धतीने इथं प्लेट ठेवून शिवून घ्यायचं आहे. थोडंसं अंतर दोन्ही प्लेटाच्या मध्ये, एक एक प्लेटाच्या मध्ये थोडं थोडं अंतर सोडायचं आहे आणि पुन्हा तिथं ते प्लेट व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. अशी इथं प्लेट हे करून बरोबर करून शिवून घ्यायचं आहे. शिवत असताना व्यवस्थित शिवायचं आहे. तर आता दुसऱ्या साईडचे पण प्लेट व्यवस्थित इथं ठेवायचे आहेत. या साईडला जसे प्लेट इथं टाकलेले आहेत सेम त्याच पद्धतीने या साईडला पण प्लेट टाकायचे आहेत. तर बघा अशा पद्धतीने इथं मी प्लेट टाकून शिवून घेत आहे. तर हे इथं प्लेट टाकून असं शिवून झालेलं आहे. इथं हे असे प्लेट शिवून झाल्यावर काय करायचं आहे, ही बाही याच्यावर ठेवायची आहे बरोबर. तर बघा खाली इथून ठेवायचं आहे असं बाही आणि मधलं अंतर किती आहे ते चेक करायचं आहे. आता मधलं अंतर किती येणार आहे बघा. तर हा मधला कपडा इथं ठेवायचा आहे असा बरोबर. बघा असा ठेवलेला आहे. तर हे बरोबर आलेलं आहे. तर इथं व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. वरून जर जास्त झालं तर पुन्हा आपल्याला कट करून टाकता येते. आता इथं याच्या साईडने शिवून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने व्यवस्थित तर बरोबर शिवून घ्यायचं आहे. तर इथं सुई खाली ठेवायची आहे आणि पुन्हा असं परत वळवून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने ही बाही शिवून घ्यायची आहे. इथं बाही शिवून झालेली आहे. तर बघा किती छान याला प्लेट आलेले आहेत.
तर बघा इथं अशी ही बाही शिवून तयार झालेली आहे. बघा अशा पद्धतीने बाही शिवून रेडी झालेली आहे. तर उरलेला वरचा कपडा कट करायचा आहे आणि खालचाही कपडा कट करून टाकायचा आहे. इथं किती छान बाही शिवून झाली आहे बघा. खालच्या साईडलाही कपडा हा व्यवस्थित आहे. तर याला काय करायचं आहे आता इथं बघा, इथलं थोडीशी टीप निघाली आहे. वरचा कपडा कट केल्यानंतर याला तर थोडंसं शिवून घ्यायचं आहे. तर त्या बाहीला इथं लेस लावून घ्यायची आहे. तर मी ही अशी नाजूक लेस लावणार आहे या ठिकाणी. तर ही लेस छान दिसत नाही, तर मी ही अशी पानाची लेस लावणार आहे. तर बघा अशी लेस ठेवायची आहे इथं. तर याच्या साईडने ही लेस लावून घ्यायची आहे. तर लेस ही व्यवस्थित ठेवायची आहे इथं आणि असं शिवून घ्यायचं आहे. आणि इथं आल्यानंतर थोडीशी लेस इथं मुडपायची आहे आणि पुन्हा कपडा वळवून घ्यायचा आहे आणि यावरच एक डबल टिप मारायची आहे. खालचे पानं असे आदर होऊ नये म्हणून मी याच्यावर डबल टिप मारत आहे. बघा लेस अशी नाजूक लेस असल्यावर याच्यावर एक टिप मारलं तरीही चालेल, पण या लेसला डबल टिप मारलेली आहे मी इथं. बघा किती छान ही इथं बाही शिवून तयार झालेली आहे. कसली छान बाही शिवून रेडी झालेली आहे. तर बघा ही बाही कसली छान शिवून झालेली आहे आणि याचा आकारही कसला मस्त आलेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला या बाही डिझाईनचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा. मैत्रिणींनो, बाही डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. तर अंगात ब्लाऊज घातल्यानंतर ही बाही अशी बसणार आहे. बघा किती सुंदर बाही इथं शिवून तयार झालेली आहे.
मैत्रिणींनो, लांब बाहीवर डिझाईन करण्याची माझी पद्धत कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा.
तर साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला ही बाही कशी शिवायची आहे ती सविस्तरमध्ये इथं मी शिवून दाखवलेली आहे.
तुम्ही ही अशी बाही डिझाईन शिवून तयार करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा.